नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये पाहू, कारण की यावर्षी आपला पुरा हंगाम नाही का, आपण पूर्ण चेन्याला पाणी डिझेल पंपाने देणार आहोत. ओशा कंपनीचं डिझेल क इंजिन आहे, पंप आहे, त्याने देणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो, आणि आपल्या चॅनल जर कोणी नवीन असेल सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. बघा, चार पाच दिवस झाले आपण पणजी मारून ठेवली होती आणि वापसाही आला, आणि आता काय झालं, रोटावेटर मारणं चालू आहे. तुम्ही स्क्रीनवर बघत आहे. बघा, रोटावेटर वाही पण चांगली होत आहे. आणि विषय कसा झाला शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपलं जे लाईन आहे आपल्या शेतामध्ये बघा, डायरेक्ट स्पेशल डी पी दिलेली आहे आपल्याला, आणि हे डी पी नाही का, याच्यातला कॉईल जळाला, आणि कॉईल जळाल्यामुळे पूर्ण आपण नाही का जे डिओचे दिसते तीन तारं ते पूर्ण वायरमॅननं काढून टाकलेले आहे बघा. आणि दोन तीन दिवस याच्यातच गेले. कारागिरही आणला होता आपण दुरुस्त करायला, पण कारागिराला काही जमलं नाही, म्हणजे ते आता तिथं वर्कशॉपमध्ये न्यावं लागते, इथं काही होत नाही. कारागीर म्हणे वर्कशॉपमध्ये न्यावं लागते म्हणे, आणि आपण कंप्लेंट पण दिली साहेबाजवळ का बा दूध लवकर दुरुस्त झाली पाहिजे. पण विषय झाला असा झाला, तिथं गेल्यानंतर साहेब म्हणाले का बा दहा ऑगस्टपर्यंत, दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसची कंप्लेंट आहे तिथं डी पी जळाली म्हणजे एका शेतकऱ्यांची, त्याच शेतकऱ्यांना आता डी पी मिळत आहे, म्हणजे डी पी नाही अवेलेबल त्यांच्याजवळ, म्हणून इथला टाईम होत आहे. तर मग आपल्याला डी पी कधी मिळेल नाही का? तर हे डी पी इथंच राहील, ते तिथं येन, मग तिथची इथं आणन, हे इथं नेन, मग याच्यात दिवस जाईन. नाची आहे तरी शेतकरी मित्रांनो अकरा नाही का. तर बघा, म्हणून मी असा विचार केला शेतकरी मित्रांनो, म्हणून ताबडतोब आपण रोटावेटरला सुरुवात केली आहे. बघा, रोटावेटरही होत आहे, आणि आजच सकाळी आपण पूर्ण सामान आणलेलं आहे शेतकरी मित्रांनो या शेतात. म्हणजे कोणतं बघा, पाईप पण आणले, पन्नास पाईप आहे, पन्नास ते साठ पाईप आहे शेतकरी मित्रांनो इथे, आणि पंधरा नोझल आहे, एक टी आहे, दोन बेंड आहे आणि एक एंड कॅप आहे. आणि सर्वात महत्त्वाचं डिझेल इंजिन आपण फिट केलेलं आहे.
बघा, पहिले घरी चालू करून पाहिलं, पूर्ण त्याची घरीच सर्व्हिसिंग. शेतकरी मित्रांनो, आपण आज सकाळीच इंजन बदलवलं आहे, म्हणजे ऑइल बदलवलं आहे इंजनचं आणि सगळी सर्व्हिसिंग झालेली आहे. आणि आता ते चालू होते का नाही होत तर पाच आहे आपल्याला, कारण की तीन वर्ष झाले एकाच जागी ठेवून होतं आणि हे पेटी पॅक इंजिन आहे, एकच वर्ष काढलं आणि तसंच दिलं ठेवून, तर पाच आपल्याला चालू होते काय बघा.
आठ हजार आले त्याचे त्याचे हे सुरू झाले मग पैसे.
इंजन झालं आहे चालू. दुसऱ्या किकमध्ये म्हणजे पहिल्या याच्यात चालू झालं, गरम आलं, दुसऱ्या याच्यात चालू झालं आणि इंजिन आपलं चालू आहे, ओरिजिनल आहे. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता शेतामध्ये. धन्यवाद. केली, जुनं ऑइल काढून टाकलं, नवीन ऑइल टाकलं, त्याला ग्रीसिंग केलं, पूर्ण सफा केलं शेतकरी मित्रांनो. आणि हे इंजन नवीनच आहे. तुम्ही माझी व्हिडिओ आहे या इंजनचे, आता तुम्ही बघू शकता. जेव्हा आपल्या शेतामध्ये लाईन नव्हती ना, एक सीझन याच्यावर काढलेला आपण चना घेतले, विहीर बांधकाम झालेलं होतं आणि आपण विहिरीला पाणी किती आहे पुरते का बा, तर आपण चना घेतला होता शेतकरी मित्रांनो पाच एकर या डिझेल पंपावर. पाच एच पीचा आहे, पंधरा ते सतरा नोझल आरामशीर उडवते शेतकरी मित्रांनो. आणि आपलं पाच एकर शेत आहे, पंधरा नोझल आरामशीर बसते आपले, एक शिप पंधरा नोझलची बसते, आरामशीर उडवते. उषा कंपनीचं डिझेल कंप आहे, हे बघा उषा ऐ. आणि चार घंट्याच्या शिपीला पाच लिटर डिझेल लागते, पाच लिटर, कारण की प्रेशर नाही ना, तर जास्त ताकद लागते प्रेशरनं, स्प्रिंकलरला जास्त डिझेल लागते आणि पट पाण्याला कमी लागते शेतकरी मित्रांनो. म्हणून यंदा नाही का थोडासा खर्च जास्त होणार आहे यंदा. फक्त आपल्याला एक फेर जायला पाच हजार रुपये लागतील, एक फेर पाण्याचा फेर जायला, दुसरा फेरही पाच हजाराचा आणि तिसरा फेर लागला तो बी पण पाच हजाराचा, असे दहा ते पंधरा हजार रुपये आपल्याला पाण्याचे डिझेल म्हणजे डिझेलला लागणार आहे. बाकी सगळं आपलं इक्विपमेंट्स आपलंच आहे सगळं, नोझल, पाईप आणि डिझेल. हे आता तीन वर्ष झाले शेतकरी मित्रांनो, तीन ते चार वर्ष झाले हे डिझेल इंजिन आहे. हे डिझेल इंजिन याच्यासाठी घेतलं शेतकरी मित्रांनो की समोरचं नियोजन पण हे डिझेल इंजिन घेतलेला एक आपल्या जवळ असो, कारण की बघा वेळेतच चाट दिली आहे ना ह्या डीपीनं, म्हणजे वेळेतच फॉल्ट आला नाही का. जर इलेक्ट्रॉनिक काही फॉल्ट होतो होऊ शकतो. जर आता पीक आपलं पाण्यावर पाणी पाहिजे, समजा आता हे डीपी गेली, आता न जाता पाणी म्हणजे आता पीक आपलं पाण्यावर आहे, अर्जंट पाणी द्यावं लागते ना. अर्जंट डीपी भेटेन का आपल्याला? नाही भेटत, कुठेच नाही. आठ दहा दिवस तर पंधरा दिवस लागेल. मग पंधरा दिवसात काय फरक पडेल मालावर? इथं तर घंट्या घंट्यात फरक पडते. आज पेरला रातूनच बियाणं फुगून येते, तो तो माल होय. तर त्यासाठी ताबडतोब आणून आपण चोवीस घंट्याच्या आत आपल्याजवळ तर असलं डिझेल इंजन आपण पाणी देऊ शकतो शेतकरी मित्रांनो. तसंच तिकडल्या वावरात तेच प्रॉब्लेम आहे. जो आपला प्लॉट आहे ना आठ एकराचा, तिकडे तोच प्रॉब्लेम आहे. तिथं जर डीपी जळाली किंवा मोठा प्रॉब्लेम आला का बा आठ दहा बारा दिवस लागन लाईन यायला, तर आपण हे ताबडतोब नेऊ शकतो, आपल्या विहिरीवर बसू शकतो आणि पिकाले पाणी देऊ शकतो. डे नाईट ओलीत करू शकतो आपण. फक्त आता हे आठच घंटे आहे, पण आता हे डे नाईट ओलीत चालू होईन, आपलं लवकर पाण्याचा फेर जाईल शेतकरी मित्रांनो. आणि विशेष म्हणजे याचा सेक्शन पाईप जो आहे पंचवीस फूट आहे. सेक्शन जो पाईप आहे ना पंचवीस फुटाहून पाणी ओढते बघा, पंचवीस फुटाहून. आणि आपली विहीर आहे छत्तीस फूट खोल, दहा फूट पाणी असं विहिरीत उरणार आहे शेतकरी मित्रांनो. ते दहा फूट काही पाणी आपल्याला मिळणार नाही, कारण की याचा सेक्शन पाईपच तिथला पंचवीस फुटाहूनच ओढते. तर त्या कारणानं आपलं ओलीत काही लवकर काही होणार नाही. जरी आपण केव्हाही लावू शकतो पण तरी पण ओलीत होणार नाही, कारण की पाणी लवकर तुटते आपल्या विहिरीचं. पण ओलीत होते, आपला शेवटपर्यंत चना होतो. कारण की आता पंधरा तारखेला, पंधरा ते वीस तारखेला कॅनलचं पाणी सुटणार जाग्याहून नाही का, मोर्शी धरणाचं कॅनलचं पाणी येते तर हिला आवक वाढते. तर अशी परिस्थिती झाली आहे शेतकरी मित्रांनो यंदा नाही का. आता अशी होऊ नये, असं डीपी जळू नये नाही का, पण ते इलेक्ट्रॉनिक पार्ट आहे, काही होऊ शकते, कोणताही फॉल्ट येऊ शकते, असं माहीत नव्हतं असं होईल म्हणून. म्हणून चना पेरणीला उशीर होत आहे, म्हणून रोटावेटर मारायला उशीर झालं. म्हणजे त्याच्यातच होतो दुरुस्त करण्यात, त्या डीपीमध्ये दुरुस्त करण्यात होतो, म्हणून आपले काही व्हिडिओ येत नव्हते. डिसिजन केलं काय येईल काय डीपी नाही येईल नाही का, उशीर होऊन राहिला, तिकडले शेत आहे, मग म्हणून आता आपण रोटावेटर मारायला सुरुवात केली शेतकरी मित्रांनो. नाहीतर काय आवश्यकता आहे का मला इथे नाही का, आहे ना आपल्या शेतात मोटर पंप आहे, सगळ्या गोष्टी आहे. हे बघा मोटर टाकलेली आहे नाही का, हे बघा मोटर आहे वावरात, हे बघा केबल आहे, पेटी आहे. तुम्ही माझे व्हिडिओ बघितली असेल या शेतामधले नाही.
मागील वर्षी इथे पराठी होती बघा. तर असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. आणि डिझेल इंजिननं पाणी देणं आहे. आणि जे शेतकरी मित्र कॅनलवर म्हणजे इच्छा असेल का बा आपण चना घेऊ शकतो, तर तुम्ही पंप आणा, तुम्ही चना घेऊ शकता. कॅनलवर शकता चांगला आहे. कॅनल हिरीपेक्षा कॅनलवर चांगलं वीस नोझल उडवेन, वीस नोझल, कारण की असं स्टेटमध्ये याला ओढायला ताण जातो, असं आडवं लागते ना मग कॅनलवर, तर सपाटाने पाणी ओढते. तर असं नियोजन राहणार आहे शेतकरी मित्रांनो आपलं यंदा. या डिझेल पंपाच्या सहाय्याने आपण ओलीत करणार आहोत, नाही का. आता होईल दुरुस्त जर झालं तर आपल्या शेतात रस्ताही आहे आणायला डी पी. मला तर नाही वाटत येईल म्हणून लवकर, आली तर फारच ठीक, आपलं तकदीर समजावं, नाही का. काय होईल काय नाही सांगता येत नाही, म्हणून मी डिसिजन घेतला की दिवस वाया नाही गेले पाहिजे. तर आता इथेच थांबूया आपण, पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओवर. धन्यवाद.